गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy learning platform चॅनेलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई मनपा भरती, यामध्ये जे महत्त्वाचे पद आहेत ANM, GNM आणि MPW करिता शेवटच्या दिवसामध्ये. आता आजची तारीख आहे, किती तारीख आहे आजची? 25 तारीख आहे. तर हे 5 दिवस आणि पुढचे 15 म्हणजे असे साधारणतः आपल्याकडे 20 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. तर 20 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला नेमका अभ्यास कसा करायचा आहे तांत्रिक विषयामध्ये, तांत्रिक विषयाचे जे 60 प्रश्न आहेत प्रत्येकाला, म्हणजे ANM ला 60 प्रश्न आहेत, GNM ला 60 आहेत आणि MPW ला पण 60 आहेत. फक्त टॉपिक जे आहेत ते थोडेफार कमी जास्त आहेत आणि 50% सिलेबस तर सेमच आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न असणार आहे तांत्रिक विषयामध्ये जास्त गुण कसे मिळवायचे आहेत. मी तर म्हणेन तुम्हाला 60 पैकी 50 प्लस 55 प्लस तुमच्या प्रश्नाची संख्या कशी बरोबर येईल, तर याकरिता फक्त मी जे सांगणार आहे तेवढंच तुम्हाला करणे आवश्यक आहे. आणि आतापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहे, 3 महिने झाले, 4 महिने, कोणी 1 वर्ष झाले करत असाल, परंतु हे शेवटचे 20 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. तर बघूया आपण काय करायचं आहे. त्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अभ्यास केलेला आहे परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही किंवा असं वाटत आहे त्यांना की कॉन्फिडन्स थोडा कमी आहे, तो बिल्डअप झाला पाहिजे किंवा आपल्याला कुठेतरी मेरिट लिस्ट मधनं फायनल लिस्ट मध्ये नाव येण्याकरिता एक रिव्हिजन गरजेचे आहे. त्याकरिता आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच विविध पदाकरिता, ज्यामध्ये ANM, GNM, staff nurse आहे, MPW, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर करिता ही बॅच असणार आहे, आरोग्य सहाय्यक महिला, यापैकी कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. अगदी कमी दिवस राहिलेले आहे, त्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगितली जाईल. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे, रेग्युलर बॅच प्रमाणेच तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, 7000 प्रश्नांची PDF पण अपलोड केली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित सर्व लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला घेतले जाणार आहे. डेमो पेपर असेल, महामॅरेथॉन लेक्चर असतील, सर्व काही तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यावरती कॉल करणे किंवा व्हॉट्सअप करणे गरजेचं आहे. अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेलं आहे फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचं. तर यामध्ये आपण बघणार आहोत तुमची 16 जुलैपासून जे एक्झाम होणार आहे. आता आपल्याकडे जो कालावधी शिल्लक आहे 20 दिवसाचा, त्याकरिता MPW असेल 60 प्रश्न आहेत, ANM चे 60 आणि GNM चे. टेक्निकल MCQ जे आहेत क्वेश्चन 60 आणि त्याचे मार्क आहेत तुम्हाला 2, प्रत्येकी एका प्रश्नाला 2 गुण असे 120 मार्क आहेत. मी तर म्हणेल तुम्हाला 120 पैकी तुमचे 105, 100 प्लस, 104 प्लस असे 110 प्लस जर मार्क येत असतील तर तुम्हाला अंतिम निवड यादीपासून कोणीही रोखू शकत नाही. तर याकरिता तुम्हाला आता जे तुम्ही अभ्यास केलेला आहे, नोट्स काढलेल्या आहेत, जास्तीत जास्त रिव्हिजन करणे गरजेचं आहे. तुम्हाला आता जे आता MPW जो आपण फॉर एक्झाम्पल बघणार आहोत, किती टॉपिक आहेत? फक्त 10 टॉपिक आहेत. यामध्ये लोकसंख्याशास्त्र, सांख्यिकी असेल, डिस्पोजल ऑफ वेस्ट आहे, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन असेल किंवा हेल्थ एज्युकेशन आहे, एपिडेमिओलॉजी आहे, मूलभूत बाबी आहेत, आरोग्याविषयी, स्वच्छतेविषयी मूलभूत बाबी आहेत. हे काही जे दिलेलं आहे 10 टॉपिकच्या बाहेरचं तुम्हाला काहीही येणार नाही.
ही तुम्हाला गॅरंटी दिली जाणार आहे. प्लस आपण यामध्ये काय करणार आहोत, ऍडिशनल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे, तुम्हाला 50च प्रश्न तुम्हाला टेक्निकल वरती विचारले जाणार आहे, जो सिलेबस दिलाय का त्यावरती, म्हणजे साधारणतः एका टॉपिक वरती 5 ते 6 प्रश्न असणार आहेत आणि उरलेले 51 ते 60 प्रश्न आहेत. 10 क्वेश्चन तुम्हाला करंट रिलेटेड टेक्निकलचे जे टॉपिक आहेत त्या संदर्भात आता सध्या 5-6 महिन्यापूर्वी, 1 वर्षापूर्वी किंवा आता करंट मध्ये काय अपडेट चालू आहे, कोणते नियम बदललेला आहे, प्लास्टिक संदर्भात काय नवीन नियम आलेला आहे, त्याच्या जाडीविषयी ते सगळं आपल्याला काय करा ते प्रश्न 10 प्रश्न करंट रिलेटेड येणार आहे. प्रत्येक ANM चा असेल, GNM चा असेल, तुमचे रोग लसीकरण कोणत्या नवीन डिसीज आलेला आहे, त्यावर कोणत्या देशामध्ये आलेला आहे, पहिला रुग्ण कुठे आढळला, कोणत्या तारखेला आला, महिना वगैरे तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. हे जे प्रश्न आहे ते टेक्निकल मध्ये करंट रिलेटेड येणार आहे. बरेच विद्यार्थ्यांना माहिती नाही 60च्या 60 प्रश्न येणार आहेत का, तर तुम्हाला जीके वेगळा आहे, जीके चे 10 प्रश्न वेगळे आहेत, तुम्हाला करंट रिलेटेड टेक्निकल 60 पैकी 10 प्रश्न, डिसीज असेल, तुमचं वॅक्सिनेशन असेल, जे काही आहे टॉपिक त्यानुसार विचारलं जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला आता काय करायचं आहे बघा, 7000 प्रश्नांचा संच बॅच जॉईन केले तर ई बुक मध्ये जर तुम्हाला प्रिंटेड स्वरूपामध्ये हवा असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. MPW आहे, ANM, GNM चा पण आहे. तर त्याचा रिव्हिजन करायचा आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर लोकसंख्याशास्त्र सांख्यिकी हा टॉपिक जर वाचला, त्यावरचे PYQ असतील, MCQ कोणत्याही परीक्षेचे सॉल्व्ह करायचे आहेत. जास्तीत जास्त प्रश्नांचा प्रॅक्टिस जर तुम्ही केली तर तुम्हाला परीक्षेमध्ये अडथळा येणार नाही, म्हणजे दुविधा मनस्थिती होणार नाही, हे करू का ते करू, ऑप्शन कोणता क्लिक करू. तर याकरिता मनन चिंतन करणे गरजेचं आहे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस आणि त्यासोबतच पेपर सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. टाइम मॅनेजमेंट हा सगळ्यात मोठा फॅक्टर तुमच्या सरळ सेवेच्या एक्झाम मध्ये आता आलेला आहे. एवढे दिवस नव्हता, परंतु ग्रुप टायमर लेवल असे अजून तरी आलेलं नाही, परंतु त्या त्या टाइम मध्ये 18-18 मिनिटामध्ये हे एवढे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे, 10 प्रश्न असतील, 12 प्रश्न, त्यानंतर तुमचा टाइम खतम, म्हणजे पूर्ण एंड होणार आहे, तुम्हाला दुसरं स्लॉट चालू होणार आहे. तर त्याकरिता अगदी तुम्ही आता प्रामाणिक आहात, प्रामाणिक राहून तुमचा टाइम लावायचा आहे. वॉचमध्ये 11 ते 12 किंवा 11 ते 1 असेल, तुमचा जो काही टाइम असेल 1.5 तास 2 तास, तेवढ्या वेळेमध्ये 100 प्रश्न तुमच्याकडून सॉल्व्ह होत आहेत का, किती प्रश्न होत आहेत, किती चुकतायत, चुकला त्याचं फक्त अनालिसिस करायचं आहे, कॉन्फिडन्स लो करायचा नाहीये. मार्क कमी येऊ द्या जास्त येऊ द्या, काही एकदम आपण काय राहायचं आहे, स्थितप्रज्ञ राहायचं, एकदम लगे शांतपणे तुम्ही कोणाला सांगायचे पण नाहीत आपल्याला एवढे मार्क वगैरे येत आहेत. तर तुम्ही फक्त आता काय करणं गरजेचं आहे, जेवढा तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याच्यापेक्षा जसं आता 4 तास करत असाल तर थोडं 2 तास अभ्यास वाढवायचा आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन जास्तीत जास्त होईल. कोणताही टॉपिक मराठी असेल, इंग्लिश असेल, जीके असेल, बौद्धिक चाचणी किंवा टेक्निकल, कोणताही स्किप सरळ सेवेमध्ये करायचा नसतो. जे विद्यार्थी स्किप करतात त्यांनाच सरळ सेवा स्किप करत असते, म्हणजे तुमचा रिझल्ट येत नसतो. मी तुम्हाला जे रिअल फॅक्ट आहे ती सांगणार आहे. बाकी एक्झाम मध्ये ज्या आहेत क्लास 1 क्लास 2 यामध्ये स्किप केले तर चालतात, परंतु सरळ सेवेमध्ये तुम्हाला आउट ऑफ क्वेश्चन बरोबर येणे गरजेचं आहे. कारण आपण आता बघितलेलं आहे जो कट ऑफ लागतोय 200 पैकी 180 175 प्लस, तर याकरिता आपल्याला सर्व टॉपिक रीड करणे काळजीपूर्वक 100% कॉन्सन्ट्रेशन अभ्यास करणे गरजेचं आहे. तर आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे टेक्निकल सहित, तर याकरिता किंवा अतिसंभाव्य तांत्रिक MCQ, vector borne, water borne किंवा हे 10 टॉपिक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संसर्ग नियंत्रण, आरोग्य शिक्षण असेल, कचरा व्यवस्थापन असेल, 10च्या 10 टॉपिकवर TCS पॅटर्ननुसार मागील प्रश्नांचा समावेश असेल किंवा नवीन अभ्यासक्रमानुसार त्यामध्ये ऍड केलेले आहेत. एकूण 7000 प्रश्न, 600 रुपयाला ही नोट्स आहे. तर प्रश्नसंच घरपोच मिळवण्याकरिता तुम्हाला किंवा टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, कोणतीही टेस्ट जॉईन करायची असेल तर ऍपमधून करू शकता, ऍपची लिंक दिलेली आहे. तर याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तर एवढं काय करा, एवढं केल्यानंतर तुम्हाला हमखास या स्वरूपामध्येच करा. काही विद्यार्थी बरेच शेवटच्या दिवसापर्यंत पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत नुसतं वाचत राहतात, वाचू नका, वाचत राहत नुसतं वाचत तुम्हाला राहावं लागणार आहे, मार्क पडत नसतात. जास्तीत जास्त रिव्हिजन करा, जे काही वाचते त्याचं चिंतन मनन करा, सोडून बघा, लिहून बघा. आता खूप हार्ड नाव आहेत. मी आता ज्यावेळेस व्हेक्टर बॉर्न वॉटर बॉर्न शिकवत होतो त्यावेळेस मला पण प्रोनाऊन्सिएशन करायला आवड जात होती, म्हणजे ते तुम्हाला लिहून काढायचे. लिहून काढलं तर काय होणार आहे, ऑप्शन तुम्हाला दिसल्यानंतर डायरेक्ट तुम्ही क्लिक करणार आहात क्वेश्चन रीड केल्यानंतर. तर असं स्वरूपामध्ये जसं आपण सुरुवातीला पण अभ्यास करतो त्याप्रमाणे आता परत एकदा त्याच अभ्यासाची पुनरावृत्ती तुम्हाला करणे गरजेचं आहे. ओके, आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्हाला कोणतीही अडचण असेल, बोलायचं असेल माझ्याशी कॉल करायचा आहे अकॅडमीमध्ये किंवा बॅच संदर्भात सांगितलेले फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचचा अगदी तुम्हाला 10 ते 15 प्रश्नांचा फायदा होणार आहे. 150 ज्या ठिकाणी पडतील तुम्हाला मेरिट लिस्टमध्येच येणार आहात. मेरिट लिस्टमध्ये सर्वांचं सिलेक्शन नसतं, तुम्हाला अंतिम निवड यादीमध्ये फायनल सिलेक्शन मध्ये लिस्टमध्ये नाव येणे गरजेचं आहे. त्याकरिता कुठेतरी 10 ते 15 मार्क तुम्हाला या बॅच मधनं इम्प्रुव्हमेंट दिसणार आहे. ओके, ऑल the best सर्वांना. छान अभ्यास करा, रिव्हिजन करा आणि पेपर सॉल्व्ह करा. Thank you.